कर ना अगोदर.
जवळ जवळ या जरा.
दीदी घे.
झालं.
मस्त छान.
फुलं फुलं दिली का सगळ्यांना? मला एक दे. त्याच्यात आहेत की अजून? झाला.
इकडे ये, ये बाळा.
इकडे.
फोटो काढ लागले ते.
बर,
इथे थांब समोर.
फोटो काढू देतील नाही तर आधी.
नंतर काढू फोटो.
एकट एकट
जय मल्हार.
अहिल्याबाई होळकरांचा, मल्हारराव होळकरांचा.
अजून
येळकोट येळकोट.
जय मल्हार. सकल धनगर समाज महाराष्ट्र राज्य साप्ताहिक शाखा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर उद्यान येथे दर रविवारी 9 ते 10 या वेळेमध्ये भरते. या साप्ताहिक शाखेमध्ये 9 ते 10च्या या वेळेमध्ये आपले समाजबांधव या ठिकाणी एकत्र येतात. प्रत्येक रविवारी आपण येतो, विचारमंथन होते, समाज संघटन, समाजाला पुढे घेऊन जाणे आणि समाजाचा शाश्वत सर्वांगीण विकास या विषयावरती सातत्याने आपण एकत्र येऊन चर्चा करतो. विविध विषयांवरती या ठिकाणी चर्चा होते, संवाद होतो आणि समाज संघटन हा प्राधान्याने विषय जो आहे तो निस्वार्थी वृत्तीनं समाज संघटन करणं हा इथला उद्देश आहे. मातेच्या चरणी पुष्पार्पण करून, पुष्पहार घालून साप्ताहिक शाखेची सुरुवात होते आणि येणाऱ्या मान्यवरांना बोलण्याची संधी दिली जाते. आज आपल्याकडे उद्योजक कॉन्ट्रॅक्टर विनायक तांबेसाहेब साप्ताहिक शाखेच्या निमित्तानं, पूजेच्या निमित्तानं उपस्थित राहिलेले, त्यांना मी विनंती करतो त्यांनी यावं, उपस्थित महाराष्ट्रातील तमाम बांधवांना आपण संबोधन करावं, आपला व्यवसाय, आपला उद्योग याबाबत माहिती आणि मार्गदर्शन द्यावं. पलीकडे नाईक साहेब जरा.
माझा पहिला परिचय करून देतो. मी विनायक आनंदा तांबे, मुक्काम पोस्ट नावरा, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. सध्या मी भारती विद्यापीठ परिसरामध्ये राहतो. व्यवसायाने मी गव्हर्मेंट कॉन्ट्रॅक्टर आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात सगळीकडे कामं चालू असतात. कराड, नांदेड, जुन्नर, खेड, पुणे आणि इतर महाबळेश्वर अशा विविध ठिकाणी मी महाराष्ट्र गव्हर्मेंटची PWD अंतर्गत कामे करतो. आणि आज आपण या ठिकाणी अहिल्यादेवी मैदान मोरेबाग सर्व धनगर समाज बांधव एकत्र जमण्याचं कारण की आपण आपल्या समाजाच्या रूढी परंपरा आणि समाज बांधव एकत्र येऊन समाजामध्ये परिवर्तन घडवण्यासाठी, समाजामध्ये काही नाविन्यपूर्ण गोष्टी करण्यासाठी एकत्र आलो आणि हा समाज एकत्र येण्यासाठी, आपला धनगर समाज एकत्र येण्यासाठी आपण सगळेजण अहोरात्र प्रयत्न करताय, समाजाला दिशा देण्याचं काम करताय आणि त्यामध्ये एक घटक म्हणून मी आपल्यामध्ये सहभागी आहे. आपल्या समाजामध्ये म्हणजे प्रचंड मोठ्या प्रमाणात आपला हा समाज आहे, त्याचे शैक्षणिकदृष्ट्या वाढ झाली पाहिजे, व्यावसायिकदृष्ट्या वाढ झाली पाहिजे, समाजाला एक चांगलं स्वरूप आलं पाहिजे, समाज वृद्धिंगत झाला पाहिजे, समाज सुधारला पाहिजे. ही जी आपली सर्वांची तळमळ आहे ही आपण आपल्या इतर बांधवांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा उपक्रम आपण सुरू केलेला आहे. आणि त्यामध्ये आपण फलटण, कराड, बारामती, परभणी, नाशिक इतर भागातून समाविष्ट असलेले सर्व पुणेकर आपण जो प्रयत्न करताय हा खरंच स्तुत्य उपक्रम आहे आणि यातनं समाजाला निश्चित मदत मिळेल या अपेक्षा व्यक्त करून मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
जय मल्हार. आज या ठिकाणी साप्ताहिक शाखेच्या निमित्तानं राजमाता अहिल्याबाई होळकर यांच्या या मूर्तीची पूजा करण्यात आलेली आहे आणि त्यानिमित्तानं आपण या परिसरातील सर्व धनगर बांधव एकत्र आलेला आहोत. ही जी शाखा स्थापन केली आहे हिचा उद्देश आहे की समाज एकत्र आला पाहिजे पहिली गोष्ट, आणि तो एका विचारधारेशी जोडला गेला पाहिजे. आणि हा जोडला जात असताना थोडंसं आपल्यामध्ये जे अंतर्गत भिंती आहेत, म्हणजे आपला समाज हा चार घटकामध्ये विभागला गेलेला आहे. हटकर धनगर, खुटेकर धनगर, शेगर धनगर आणि डोंगरी धनगर किंवा त्यांना मस्के धनगर असं आपण म्हणतो. तर हा भेदभाव न राहता सर्व धनगर बांधव धनगर या एका छताखाली एकत्र आले पाहिजेत आणि त्याच्यातून जे म्हणून समाजातील सामाजिक, राजकीय आणि शैक्षणिक, पहिलं तर खरं शैक्षणिकदृष्ट्या आपल्याला महत्त्व द्यावं लागेल. शिक्षणाशिवाय कुठल्याही समाजाची किंवा कुटुंबाची प्रगती होत नाही. त्यामुळं त्या दृष्टीनं आपणाला जेवढं म्हणून चांगलं काय करता येईल तेवढं सामाजिक ऐक्याच्या भावनेतूनच आपणाला करावं लागेल. आणि ह्या ज्या शाखा आहेत त्या ज्या ठिकाणी आपला समाज बहुसंख्येनं आहे त्या प्रत्येक गावामध्ये या समाजाची एक शाखा सुरू झाली पाहिजे. तिथं असंच दर आठवड्याला एकत्रित बैठका झाल्या पाहिजेत आणि त्या निमित्तानं आपणाला आपले जे सामाजिक प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी निश्चितपणाने मदत होईल. आणि राजकीयदृष्ट्या जे मागासलेपण होतं ते कालच्या निवडणुकीमध्ये मला वाटतं थोडंसं भरून निघालेलं आहे. एकच आमदार आपला विधानसभेमध्ये होता, पण आता 7 आमदार आपले विधानसभेत गेलेत. ती संख्या वाढवल्याशिवाय आपणाला या ठिकाणी मागं राहून चालणार नाही, कारण इतर समाजातसुद्धा आपण आदर्श घेतला पाहिजे. त्या समाजाची संख्या किती आणि त्यांचे आमदार किती आणि आपली संख्या किती आणि आपले आमदार किती, ह्या दृष्टीनं थोडंसं सामाजिक जागृती झाली पाहिजे. आणि समाज कुठल्याही राजकीय पक्षाच्या किंवा पुढाऱ्याच्या दावणीला न बांधता तो समाज धनगर या नावाखाली एकत्र आला पाहिजे आणि सामाजिक ऐक्यासाठी त्या सर्वांनी या ठिकाणी आपलं योगदान दिलं पाहिजे. धन्यवाद.
हॅलो, माझं नाव दत्तात्रय हुलवान, डॉक्टर दत्तात्रय हुलवान, मुक्काम पोस्ट कार्वे, तालुका कराड. मी आता गेली 25 वर्ष पुण्यामध्ये आहे. मी इंजिनिअरिंग ग्रॅज्युएट आहे. B.Tech mechanical, M.Tech mechanical आणि नंतर PhD mechanical केलेली आहे. सध्या मी विश्वकर्मा इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी इथं मेकॅनिकल डिपार्टमेंटचा हेड ऑफ the department म्हणून काम करतो. बऱ्याच वर्षापासून पुण्यात स्थायिक आहे. गावी पण खूप मोठी आमची संघटना आहे समाजाची, त्याच्यामध्ये काम केलेलं आहे. गोवेकर सर आमच्या सोसायटीत राहतात, मित्र आहेत. त्यांच्या निमित्तानं मला इथं ओळख झाली आणि समाविष्ट करून घेतलं, त्याबद्दल मी सगळ्यांचे धन्यवाद करतो. आणि मला बेसिकली शैक्षणिकदृष्ट्या मदत करायला नक्की आवडेल. दरवर्षी मी प्रत्येक ॲडमिशनच्या वेळेस किंवा इतर वेळेस बरेच लोकांना मदत करत असतो, गायडन्स करत असतो की बाबा कशाला ॲडमिशन घ्यावे, कुठं घ्यावे, काय करावं, काय न करावं, आपली आपली स्ट्रेंथ काय आहे, त्यानुसार आपण कसं पुढं जावे, यासाठी बऱ्यापैकी काउन्सिलिंग वगैरे मी करत असतो. तर समाज माध्यमातून पण ही गोष्ट पुढं न्यायला मला आवडेल आणि त्यात माझं जे काही सहकार्य आहे, कॉन्ट्रीब्युशन आहे, ते करायला मला आवडेल. आणि असंच इथून पुढं मी या बागेमध्ये आता मी जवळजवळ 5-7 वर्षापासून रोज सकाळी असतोच. तर कधी कधी भेट होते, पण आता नेहमी या शाखेला उपस्थित राहून काही माझं एक दोन असेल तर मी त्याचा नक्की प्रयत्न करेन. Thank you.
Punyashlok Ahilyadevi Holkar उद्यानात ही सुरू असलेली शाखा एक मॉडेल आहे. हे मॉडेल खरं तर महाराष्ट्रभर गेलं पाहिजे. आपल्या सर्वांना सांगायला आनंद वाटतोय की पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं त्रिशताब्दी जन्मवर्ष आहे आणि या निमित्तानं आपण आपल्या गावखेड्यामध्ये हे वर्ष विविध उपक्रमांनी, कार्यक्रमांनी साजरं केलं पाहिजे. एक जनजागृती, समाज जनजागृती मोठ्या प्रमाणावरती करण्यासाठी देखील आपण प्रयत्न केले पाहिजेत. समाज फक्त यात्रा, सण, उत्सव आणि घरगुती कार्यक्रम याच्या व्यतिरिक्त एकत्र येत नाही किंवा सामाजिक प्रबोधनाचे कार्यक्रम होत नसल्याकारणानं आपलं अनेक क्षेत्रातलं मागासलेपण आहे. आता राजकीय क्षेत्रातलं सांगितलं, परंतु आपल्या पुढं अनेक क्षेत्र असे आहेत ज्याच्यामध्ये आपण शासन प्रशासनामधले IAS असतील, IPS असतील, IRS असतील, IFS असतील किंवा सचिव असतील, वेगवेगळ्या विभागाचे आयुक्त असतील, आपण बघितलं पोलीस प्रशासनामध्ये असतील, वेगवेगळ्या ठिकाणी असतील, कलेक्टर असतील, इथं आपलं स्थान अतिशय नगण्य आहे किंवा नसल्यासारखंच आहे. उद्योग व्यवसायामध्ये देखील हजारो कोटीच्या इंडस्ट्री असलेले आपले उद्योजकांची संख्या जर बघितलं तर तुलनेनं नसल्यासारखीच आहे. म्हणजे अनेक क्षेत्र अशी आहेत की जिथं आपण नाही, नाव फक्त धनगर आहे, परंतु आपल्याकडे धन अतिशय मर्यादित राहिलेलं आहे आणि त्याच्यामुळं आपल्या समाजाला पुन्हा गतवैभव प्राप्त करून देण्यासाठी तुम्हा आम्हा सगळ्यांची एक जबाबदारी आहे. महाराष्ट्रभर समाज जागृती मोठ्या प्रमाणावरती झाली पाहिजे आणि त्यासाठी आपल्या सर्वांनी एक अभियान आपल्याला सुरू करायचं आहे. ते अभियान आहे धनगर संपर्क, धनगर संवाद, धनगर जोडो अभियान. याच्यातून आपल्या आजूबाजूचे धनगर बांधव कुठे वाडी वस्ती, दऱ्याखोऱ्या, जंगल कुठे असतील, शहरातल्या गल्लीत असतील, कुठे असतील, तिथे आपण शोधायचे, जोडायचे, त्यांच्याशी जाऊन बसायचं. ज्या पद्धतीने इतर संघटना शाखा त्यांच्या चालवतात, त्यामध्ये लोकांना बोलवतात, त्यांचे विचार सांगतात आणि त्यांच्या संघटनेसाठी आपले कार्यकर्ते म्हणून आपल्या लोकांचा तिथे मोठ्या प्रमाणावरती वापर होतो. आता आपण आपल्या लोकांसाठी आपल्या लोकांना संघटित करायचं आणि आपल्याच लोकांना आपल्याला पुढे घेऊन जायचं आहे. दुसरं आपला कोणी उद्धार करण्यासाठी जन्माला येणार नाही, हे वास्तव सगळ्यांना आपण स्वीकारलं पाहिजे. आणि त्यासाठी या शाखा ज्या आहेत त्या मोठ्या प्रमाणावरती महाराष्ट्रामध्ये सुरू झाल्या पाहिजे, स्वयंस्फूर्तीनं झाल्या पाहिजेत. इथे कोणीही जबरदस्ती न करता एक आपले सामाजिक उत्तरदायित्व आहे आणि म्हणून जे शिकलेले आहेत, पुढे गेलेले आहेत, तिने मागच्यांना हात द्यायचा, मागच्यांना पुढे आणण्यासाठी प्रयत्न करायचा. अशा पद्धतीची भूमिका जर उद्याच्या काळामध्ये आपण सगळ्यांनी घेतली, पुढच्या 5-10 वर्षामध्ये धनगर समाज हा सर्व क्षेत्रात पुढे असलेला एक नामांकित समाज होईल. दुसऱ्याला देखील आदर्श वाटेल. आपण दुसऱ्याचे नेहमी आदर्श सांगतो, हा समाज चांगला, तो समाज चांगला, पण 10 वर्षाच्या पुढच्या कालखंडानंतर आपला आदर्श बाकीच्यांनी द्यावा असा समाज निर्माण करण्याची जबाबदारी तुमच्या आमच्या जिवंत माणसांच्यावरती आहे. आणि आपण सगळेजण मला वाटतं ती यशस्वीरित्या पार पाडू. आपण थोडं कॉन्ट्रीब्युशन प्रत्येकानं देऊ. आपल्याला काय कोणाला मोठं कॉन्ट्रीब्युशन देता येणार नाही, आपलं कुटुंब बघत आपल्या जबाबदाऱ्या पार पाडत सगळ्यांना हे कार्य करायचं आहे. आणि या कार्यासाठी माझं सगळ्यांना निवेदन आहे, आव्हान आहे, आपण सगळ्यांनी थोडं थोडं कॉन्ट्रीब्यूट करून आपला समाज सातत्याने प्रबोधित करत पुढे घेऊन जाऊया. एवढंच या निमित्तानं आजच्या साप्ताहिक शाखेच्या निमित्ताने मी आपल्या सर्वांच्या समोर मांडतो. आणि अजून कोणाला व्यक्त व्हायचं असेल, मांडायचं असेल मत तर मांडू शकतात. या इथं इकडे.
सर्वप्रथम जय मल्हार. राजमाता, राष्ट्रमाता, लोकमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या समोर मी प्रथम नतमस्तक होतो. मल्हार यशवंतराव होळकर असतील, या सर्व महापुरुषास अभिवादन करतो. आत्ता सरांनी सांगितलं की शिक्षणाने कशी प्रगती होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे की ज्या समाजामध्ये 10 शिक्षक, 20 इंजिनियर, 50 डॉक्टर असतील त्या समाजाकडं बोट वर करून कोणाची पाहण्याची हिंमत होत नाही आणि होणार पण नाही. हे बाबासाहेबाचं वाक्य खऱ्या अर्थाने खरं आहे, कारण की आज आपल्या समोर आपण बघतो की ॲडव्होकेट गोपने सर असतील, एक गोपने सर किती लोकांना संघटित करू शकतात. तसे जर प्रत्येक समाजामध्ये आपल्या शिकलेल्या वर्गाने जर आपली जबाबदारी घेतली तर खऱ्या अर्थाने यशस्वी व्हायला जास्त वेळ लागणार नाही. आपण एक उदाहरण बघतो, आपलं उदाहरण म्हणजे वास्तव आहे. आपल्या मेंढपाळात जेव्हा मेंढ्या सांभाळतात, हजार हजार जर मेंढ्या असतील, 100-500 मेंढ्या असतील, त्याच्यामध्ये 4-5 शेळ्या असतात आणि त्या शेळ्या काय करतात, मेंढ्या खाली बघून चरतात आणि शेळ्या मात्र वरतोंड करून चरतात. ह्याचा अर्थ काय की त्या शेळ्या काय करतात की ती कोणी लांडगा आलाय का, वाघ आलाय का हे बघण्याचं काम जर कोण करत असेल तर ते शेळ्या त्या माध्यमातून करतात. म्हणून आपल्या समाजामध्ये आपल्याला असे काही व्यक्ती आहेत, समजा शिक्षक असतील, डॉक्टर, इंजिनियर असतील, यांचं काम काय की समाजाला दिशा देण्याचं खऱ्या अर्थानं काम आहे. हा वर्ग जोपर्यंत पुढे येत नाही तोपर्यंत खऱ्या अर्थाने आपला समाज पुढे जाण्यासाठी किंवा पुढे घेऊन जाण्यासाठी आपल्याला मदत होणार नाही. त्यामुळे जेवढे शिकले सवरलेले जे आहेत त्यांना मी आवाहन करतो की त्यांनी पुढे येऊन समाजाचं नेतृत्व करावं, समाज त्यांच्या पाठीमागे राहील. आणि मी सर्वांना सांगतो की मी मौर्य क्रांती महासंघाचा एक सभासद आहे, सदस्य आहे, एक संघटन आहे धनगर समाजाचं, ते आम्ही चालवत आहोत. आणि त्याचा आज अधिवेशन आम्ही नाशिकमधील चांदवड येथे घेत आहोत. 29 डिसेंबरला धनगर जागृती परिषद आम्ही घेत आहोत. मी सर्वांना आवाहन करतो, आमंत्रित करतो की शक्य असेल तर त्यांनी चांदवड येथे आपली उपस्थिती दर्शवावी. एवढं बोलतो, थांबतो. जय मल्हार, जय अहिल्या, जय मौर्य, जय भीम.
ते अधिवेशन ग्रुपवर टाका किंवा त्याचे.
हा टाकलं हो हो.